राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेच्या सभेत पारनेरमध्ये निलेश लंके यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत पक्षात प्रवेश केला. यावेळी लंके यांच्यासह राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पारनेरमध्ये विधानसभेला परिवर्तन निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. पारनेरमधील निलेश लंके यांनी गुरुवारी पारनेरमध्ये झालेल्या जाहीर सभेत मोठे शक्ती प्रदर्शन करीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेनिमित्त पारनेरमध्ये जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी निलेश लंके यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, माजी विधानसभा अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, माजी आमदार दादा कळमकर, उदय शेळके, बाजार समिती सभापती प्रशांत गायकवाड, अशोक सावंत, दीपक पवार, मधुकर उचाळे आदी उपस्थित होते. निलेश लंके यांनी आपल्या मनोगतात आपल्यावर अन्याय करणाऱ्यांना निवडणुकीत जनता धडा शिकवेल असा विश्वास व्यक्त केला.
साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की 14 वर्ष आमच्या तालुक्यात ज्या लोकप्रतिनिधींनी नेतृत्व केलं त्यांनी आमच्या पोरांना कधी विकासाची दिशा दाखवली नाही, कधी तालुक्याला पाणी आणण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या महाराष्ट्रात येणार आहे. त्यावेळेस माझं काही काम करू नका व्यक्तिगत, माझं एकच काम करा की आमच्या पारनेर तालुक्याला पाणी आलं पाहिजे, आमच्या पारनेर शहराला पाणी आलं पाहिजे. आमच्या तालुक्यातला काही भाग असा आहे की त्या ठिकाणी गरज नसताना सुद्धा के के रेंजसाठी त्या क्षेत्र अधिग्रहण करून राहिलेले आहे, त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे. आमच्या तालुक्यात शैक्षणिक संकुलन नाही, पलीकडे बारामती पहा, इकडे संगमनेर शिरूर पहा, त्या ठिकाणी मोठमोठे शैक्षणिक संकुलन, पण आमच्या तालुक्यात शैक्षणिक संकुलन सुद्धा नाही. जो राहिलेला बॅकलॉग आहे तो तुम्हाला आमच्या तालुक्यात भरून काढावा लागणार आहे. पण तुम्हाला या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळात पारनेर तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादी पक्षाचाच असणार आहे. साहेब, या ठिकाणी या सर्व जनतेच्या वतीने शब्द देतो. भुजबळ साहेब, मी एकट्याने प्रवेश नाही केला, या सर्व जनतेने प्रवेश केला. एकदा हात वर करून सांगा, आम्ही सर्वांनी आजपासून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि या पुढील काळात राष्ट्रवादी पक्षाशीच एकनिष्ठ राहणार. तुम्ही शब्द द्या. आमची लढाई आहे प्रस्थापितांच्या विरोधात, आम्हाला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. हे माझे कार्यकर्ते ना या ठिकाणी, हे सर्व माझ्या कुटुंबातले लोक आहे, आमच्या सर्व माता भगिनी आहेत साहेब. या जनतेचं एवढं प्रेम आहे माझ्या, मला पक्षातून एका पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर या जनतेने जर माझ्यावर प्रेम केलं नसतं तर मला घरात बसून रडावं लागलं असतं. पण या जनतेने सांगितलं रडायचं नाही, लढायचं.
माझ्या प्रत्येक कार्यक्रम, मी मुंबईला कार्यक्रम घेतला, 17-18 हजार लोक त्या मुंबईच्या कार्यक्रमात होते. मी माझ्या चमड्याची चप्पल जरी, माझ्या कातड्याची चप्पल जरी यांना शिवून घातली तरी हे उपकार कधी फिटणार नाही, उपकार कधी फिटणार नाही. एवढं प्रेम कोणाच्याच नशिबात नसेल साहेब, हे माझ्या नशिबात आहे, काय असेल मला सुद्धा माहित नाही. त्यामुळे मी सर्वांना शब्द देतो, हा निलेश लंके तुमचा भाव आहे. तुम्ही आजपर्यंत जेवढं माझ्यावर प्रेम केलं तसंच प्रेम माझ्या पुढील काळात सुद्धा करा. तुमच्यासाठी 24 तास 365 दिवस कधी पण उपलब्ध असणार आहे. पण ज्यांनी आपल्यावर अन्याय केला, ज्यांनी आपल्यावर अन्याय केला त्यांना घरी बसल्याशिवाय शांत बसायचं नाही मित्रांनो. या महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आली पाहिजे अशी सर्वांनी शपथ घ्या. खुनगाड बांधा, हात वर करून सांगा, राष्ट्रवादी पक्षाची सत्ता येणार. पारनेर तालुक्यात तर राष्ट्रवादीचा आमदार होणार, पण आजूबाजूच्या तालुक्यात सुद्धा आपली फौज पाठवायची, फौज पाठवायची. का तालुक्यात पाणी आणू शकतो तो म्हणजे फक्त राष्ट्रवादी पक्षाचेच नेते आणू शकतात. ज्याला कांद्याचं पीक किती महिन्यात येतं आणि ऊसाला किती पाणी द्यावं लागत हे ज्या पक्षाला माहित नाही त्या पक्षाबरोबर का राहू, मी सुद्धा वाटच पाहून होतो. साहेब, आमचा अण्णा हजारेंचा तालुका आहे. मी अण्णा हजारेंना आदर्श मानणारा तालुका आहे, क्रांतिकारकांचा तालुका आहे. फक्त या तालुक्याला दिशा देण्याची गरज आहे, ती फक्त दिशा देऊ शकता या व्यासपीठावरील मान्यवरच दिशा देऊ शकता. मी राष्ट्रवादी पक्षात येण्याचा निर्णय घेतला साहेब. अभिमानाने सांगतो, मी 9 ते 10 हजार लोकांशी बोललो, लहान लहान मुलांशी बोललो, माता भगिनींशी बोललो. आपल्याला दांड्यावर आता निवडणूक होणार नाही, आपल्याला कोणाचा तरी आशीर्वाद घ्यावा लागेल, आपण काय करायला पाहिजे. मला प्रत्येकाने सांगितलं, तुला काय करायचं ते कर, पण त्या भाजप शिवसेनेवाल्यांच्या नादी नको लागू रे, शेतकऱ्यांच्या विरोधातला पक्ष आहे. आणि प्रत्येकाने सांगितलं शेतकऱ्यांची आपल्याला जाणे, शेतकऱ्यांच्या समस्या सोडू शकतो ते म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आहे. राष्ट्रवादी पक्षाचाच निर्णय घे.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी लंके यांचे पक्षात स्वागत करताना सभेला मिळालेला प्रतिसाद पाहता पारनेरला राष्ट्रवादीचा विजय निश्चित असल्याचा दावा केला.
परिवर्तन यात्रेच्या या सभेत निलेश लंके या आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्याचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला आहे, हे पहिल्यांदा मी जाहीर करतो.
निलेश लंके अजितदादा एकदा शब्द देतात, महाराष्ट्रात कोणाच्याही शब्दाला एवढं महत्व नाही तेवढं अजितदादांच्या शब्दाला महत्व आहे. आणि अजितदादांच्या सल्लामसलतीनंतर तुमचा हा प्रवेश होतोय. अजितदादा जरी या ठिकाणी पोहोचू शकत नसले तरी अजितदादा आणि मी, आम्ही दोघं जबाबदारी घेतो. भविष्य काळात पारनेरला राष्ट्रवादी काँग्रेसचाच आमदार होईल आणि तो तुमच्या सगळ्यांच्या ताकदीनं होईल, याची काळजी आम्ही दोघं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्की घेईल. राजकारणामध्ये अनेक टक्के टोणपे असतात. निलेश लंकेंना एका पक्षाचा अनुभव आलेला आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. या देशातल्या शेती करणाऱ्या शेतमजुरांच्या, ग्रामीण भागातल्या माणसाच्या हिताचं संवर्धन करण्याचं काम ज्या नेत्यानं आयुष्यभर केलं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या नेत्याने या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवून दिली, ज्या नेत्याच्यामुळं आज महाराष्ट्रातच नाही तर देशातल्या लाखो कार्यकर्त्यांना एक दिशा काम करण्याची मिळते, त्या नेत्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निलेश लंके आज तुमचा प्रवेश झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही सगळे जबाबदारीने सांगतो की या मतदारसंघात अनेक गट आहेत, अनेक प्रमुख नेते आहेत, त्या सगळ्यांना एकत्रित घेऊन भविष्य काळात आपल्याला या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह निवडून आणायचंय. आणि एवढी ताकद निलेश लंके आज मी समोर बघतोय, मला आजच निर्णय दिसतोय की या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस विजयी झाली. आपल्या मनामध्ये निलेश लंकेंनी सांगितलेलं प्रत्येक वाक्य हे का निलेश लंकेच्या मनात आलं, तर भाजप आणि शिवसेनेनं या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला धोका दिला.
या सभेनिमित्त लंके यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन केलं. तालुक्यातील लंके समर्थक प्रचंड संख्येनं या सभेला उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.